नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच एक पॉईंट पाच मधील दुसरा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून बाकीचे व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आजचा प्रश्न आहे कृती पूर्ण करा आणि ह्यामध्ये आपल्याला एक आयत दिलेला आहे, एक रेक्टँगल दिलेला आहे आणि आयताच्या चारही बाजूंची लांबी तिथे लिहून दिलेली आहे. जसं की आयताची जी वरची बाजू आहे ती आहे दोन एक्स अधिक वाय अधिक आठ, आयताची जी डावीकडील बाजू आहे ती आहे दोन वाय, आयताच्या खालची बाजू आहे चार एक्स वजा वाय आणि आयताची उजवी बाजू आहे एक्स अधिक चार. आणि पुढे आपल्याला त्यांनी काय सांगितलं आहे की एक्स आणि वायच्या किमती काढा आणि त्यानंतर पुढे आपल्याला सांगितलं आहे की माझे क्षेत्रफळ व परिमिती काढा. इथे माझे म्हणजे आयताचे क्षेत्रफळ आणि परिमिती काढायची आहे. तर बघा, आपल्याला हा जो डायग्राम दिलेला आहे त्या डायग्रामवरून हे गणित सोडवायचं आहे. तर आपल्याला आयत माहितीच आहे. आयताचा प्रमुख गुणधर्म कोणता, तर आयताच्या समोरासमोरील ज्या बाजू असतात त्या समान असतात. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे, आयताच्या सम्मुख बाजू समान लांबीच्या असतात. तर बघा, आयताच्या समोरासमोरील जर बाजू समान असतील तर काय, आयताची खालची बाजू आणि आयताची वरची बाजू यांची जी मापं इथे दिलेली आहेत ती एकमेकांना समान असायला हवीत. आयताची डावी बाजू आणि आयताची उजवी बाजू त्यांची जी मापं दिलेली आहेत ती एकमेकांना समान असायला हवीत. म्हणून ह्याचनुसार आपण काय करूयात, आयताच्या समोरासमोरील बाजूंची मापं लिहून घेऊयात. म्हणून चार एक्स वजा वाय बरोबर दोन एक्स अधिक वाय अधिक आठ. तर बघा, आता आपण काय करूयात, जी समान चल आहेत ती पदं एकत्र घेऊयात. तर हे चार एक्स असेच राहतील, बरोबर चिन्हाच्या पलीकडे जे दोन एक्स आहेत ते आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊन येऊयात, म्हणून ते वजा दोन एक्स होतील. आता इथे डावीकडील जे वजा वाय आहेत ते जसेच्या तसे राहतील आणि उजवीकडे जे अधिक वाय आहेत ते बरोबर चिन्हाच्या डावीकडे येतील आणि ते येताना वजा वाय होतील. आणि हे जे आठ आहेत ते स्थिर पद आहे, ते स्थिर पद आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडेच ठेवूयात, ते जसेच्या तसे त्याच्या जाग्यात ठेवूयात, म्हणून लिहा बरोबर आठ. आता पुढे ही वजाबाकी करून घ्यायची. तर चार एक्स वजा दोन एक्स उत्तराला दोन एक्स वजा वाय वजा वाय, तर समान चिन्ह असल्यामुळे यांची बेरीज होणार आणि वजाचं चिन्ह येणार, म्हणून दोन वाय बरोबर आठ. आता पहा, दोन एक्स वजा दोन वाय बरोबर आठ ह्या तिन्ही पदांना दोनने पूर्ण भाग जातोय, म्हणून आपण याला दोनने भाग देऊन ह्या समीकरणाला अजून सोपं बनवून घेऊयात.
तर दोन एक्सला दोनने भाग दिला राहिला एक्स, वजा दोन वायला दोनने भाग दिला राहिले वजा वाय आणि आठला दोनने भाग दिला राहिले बरोबर चार. तर हे जे समीकरण मिळालं ह्या समीकरणाला आपण नंबर एक देऊयात. आता त्याच पद्धतीने आपण आयताची उजवी बाजू आणि डावी बाजू ही देखील लिहून घेऊयात आणि त्यावरून दुसरं समीकरण मिळवूयात. म्हणून आयताची जी उजवी बाजू आहे ती आहे एक्स अधिक चार बरोबर आयताची डावी बाजू आहे दोन वाय. तर इथे देखील आपण काय करूयात, हे चल आहेत ते डावीकडे घेऊयात आणि स्थिर पद बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊन जाऊयात. म्हणून एक्स हे दोन वाय डावीकडे आल्यानंतर होतील वजा दोन वाय बरोबर हे चार उजवीकडे जाताना होतील वजा चार. आता हे जे समीकरण मिळालं त्याला आपण समीकरण दोन लिहूयात. आता आपण दोन्ही समीकरणाचं निरीक्षण करूयात. तर त्यानुसार दोन्ही समीकरणामध्ये एक्स ह्या चलाचा सहगुणक समान आहे, त्यामुळे त्यांची जर आपण वजाबाकी केली तर आपल्याला एक्स ह्या चलाचा सहज लोप करता येईल. म्हणून लिहा समीकरण एक मधून समीकरण दोन वजा करू. तर वजाबाकी करण्यासाठी दोन्ही समीकरण एकाखाली एक लिहून घेऊयात. अगोदर लिहूयात पहिलं समीकरण एक्स वजा वाय बरोबर चार, अगदी त्याच्या खालोखाल लिहायचं आहे दुसरं समीकरण एक्स वजा दोन वाय बरोबर वजा चार. इथे अशी रेषा मारून घेऊयात. इथे आपण वजाबाकीची क्रिया करणार आहोत म्हणून वजाबाकीचं चिन्ह. समीकरणांची जेव्हा आपण वजाबाकी करतो तेव्हा काय होतं की दुसऱ्या क्रमांकावर जे आपण समीकरण लिहिलं आहे त्याच्या सर्व पदांच्या चिन्हांची अदलाबदल होणार. म्हणजे हे अधिक एक्स होतील वजा एक्स, हे वजा दोन वाय होतील अधिक दोन वाय आणि हे वजा चार होतील अधिक चार. तर बघा आता एक्स वजा एक्स निघून गेला, त्याचा लोप झाला, वजा वाय अधिक दोन वाय उत्तर आलं अधिक एक वाय बरोबर चार अधिक चार उत्तर आलं आठ. म्हणजे आपल्याला इथे वायची किंमत मिळाली आठ. तर वाय बरोबर आठ ही किंमत आपण समीकरण एक मध्ये भरूयात, म्हणजे आपल्याला एक्स ची किंमत मिळेल. तर त्यासाठी अगोदर आपण समीकरण लिहून घेऊयात. एक्स वजा वाय बरोबर चार, म्हणून एक्स जसा तसा पुढे आला, पुढे वायची किंमत भरूयात म्हणून इथे आले वजा आठ बरोबर हे चार जसे तसे पुढे आले. आता पुढे काय करूयात, हे वजा आठ आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते अधिक आठ होतील, म्हणून एक्स बरोबर चार अधिक आठ, चार अधिक आठ उत्तर आलं बारा, म्हणून एक्स बरोबर बारा. तर अशा पद्धतीने आपल्याला एक्स आणि वाय ह्यांच्या किमती मिळाल्या. पुढे आता आपल्याला काय सांगितलं आहे, क्षेत्रफळ आणि परिमिती काढा. पण क्षेत्रफळ आणि परिमिती काढण्यासाठी अगोदर आपल्याला आयताची लांबी आणि रुंदी काढावी लागेल. तर आपल्याला दिलेल्या आकृतीमध्ये आयताची लांबी आणि रुंदी यांची मापं दिलेली आहेत, तर ते आपण लिहून घेऊयात. आयताची लांबी बरोबर चार एक्स वजा वाय. आता आपण एक्स आणि वायच्या किमती भरूयात. हे चार जसेच्या तसे पुढे आले, एक्सची किंमत आहे बारा म्हणून इथे गुणिले बारा वजा वायची किंमत आहे आठ म्हणून वजा आठ बरोबर चार गुणिले बारा उत्तर आलं अठ्ठेचाळीस, वजा आठ जसे तसे पुढे आले. आता अठ्ठेचाळीस मधून आठ गेले राहिले चाळीस, म्हणून आयताची लांबी आपल्याला मिळाली चाळीस. इथे आपण फक्त एकक लिहूयात कारण की आपल्याला इथे मिलीमीटर, सेंटीमीटर, मीटर असं कोणतंही एकक दिलेलं नाही. आता अशाच पद्धतीने आपण आयताची रुंदी काढूयात. तर आयताची रुंदी देखील आपल्याला इथे दिलेली आहे, म्हणून आयताची रुंदी बरोबर दोन वाय. आता पुढे आपण वायची किंमत भरूयात जी आहे आठ, म्हणून दोन गुणिले आठ, तर दोन गुणिले आठ उत्तर आलं सोळा. पुढे लिहायचं आहे एकक. आता आपल्याला लांबी आणि रुंदी मिळाली, त्यावरून आपण क्षेत्रफळ काढूयात. तर आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी, म्हणून लिहून घेऊयात आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी बरोबर आयताची लांबी आहे चाळीस गुणिले आयताची रुंदी आहे सोळा, चाळीस गुणिले सोळा उत्तर आलं सहाशे चाळीस चौरस एकक किंवा एककचा वर्ग असंही तुम्ही लिहू शकता. आता आयताची परिमिती, आयताची परिमिती म्हणजे काय, तर आयताच्या सर्व बाजूंची जी बेरीज होईल ती आहे आयताची परिमिती. तर त्याचं सूत्र आहे दोन गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी बरोबर दोन कंसात लांबी आहे चाळीस अधिक रुंदी आहे सोळा कंस पूर्ण, म्हणून दोन. आता हा कंस सोडवून घेऊयात, चाळीस अधिक सोळा उत्तर आलं छप्पन्न. पुढे हा गुणाकार करूयात, दोन गुणिले छप्पन्न उत्तर आलं एकशे बारा एकक. तर अशा पद्धतीने आपल्याला आयताचं क्षेत्रफळ आणि परिमिती मिळालेली आहे. म्हणून लिहायचं आहे आयताचं क्षेत्रफळ बरोबर सहाशे चाळीस चौरस एकक आणि आयताची परिमिती बरोबर एकशे बारा एकक आहे. तर अशा पद्धतीने आपण हा दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्यांच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि नेक्स्ट व्हिडिओची लिंक इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.